तर मंडळी, आज केलं आहे फणसाच्या गऱ्यांची भाजी. ज्याचा काय साहित्य लागतं म्हणजे फणसाचे गरे, त्याचे बियो, परत राई जिरा मसालो, मीठ, कांदा, परत लसूण आलं ठेचलेलं, लसूण आणि आलं ठेचलेलं सगळं घ्यायचं आणि एका साईडला कढई तापवून ठेवायची. त्याच्यात कढई तापली की त्याच्यात तेल ओतायचं. तेल ओतलात की त्यात राई टाकून घ्यायची, जिरा टाकून घ्यायचं. त्याका चांगली तडतडला, राई जिरा चांगला तडतडूक हव्या. राई जिरा चांगला तडतडला की सोबत आला, लसूण, कांदा सगळं घालून घ्यायचा. आधी मी टाकलं आहे आला. तर आला चांगला तडतडला की मग लसूण टाकून घ्यायची. एक 5-6 घ्यायचे लसूणचे पाकळे, आपल्याला आवडतात तसे. लसूणची चव चांगली लागतं फणसाच्या भाजीत कांद्यापेक्षा. लसूण चांगली परतून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग कांदो टाकायचो. इकडे मग कांदो टाकलाय. कांदो टाकलास की कांदो गुलाबी होईस तोवर तो ढवळून घ्यायचो. कांदो गुलाबी होईस ढवळलास की मग त्याच्यात थोडासा मीठ घालायचा, म्हणजे कसं पटकन गुलाबी होतात. नंतर काय करायचा, बिये टाकून घ्यायचे आधी. ते बिये शिजूक हवे, बिये नाही शिजले तर मजा नाही येत, म्हणून त्याच्यात पाणी घालायचा. बिये शिजल्यावरच मग गरे टाकायचे. चांगले बिये शिजवून घ्यायचे आधी. बिये व्यवस्थित उकळी काढायची, म्हणजे पाणी जवळजवळ मी बियांका लागा तेवढं पाणी ठेवलेलं आहे. नंतर चेक करू म्हणून बघितलं आहे बिये शिजलेत काय, तर बिये शिजलेले. बिये शिजेपर्यंत चांगली उकळी काढायची व्यवस्थित आणि नंतरच मग गरे टाकून घ्यायचं. हे बघा, आता मी माका वाटला शिजलेत, बिये बघितलं असतं मी शिजलेत ते, म्हणून म्हटलं आता गरे टाकून घेऊया. गरे टाकायचे, व्यवस्थित परतायची भाजी. तर मग तशी हलवून घ्यायची, कारण कशी मीठ बीट तिका मसालो तिका पण गऱ्यांका पण लागू कर. आणि नंतर मग वाफ जाऊक ठेवून द्यायची, वरती झाकण ठेवायचं पाणी टाकून, वरती वाफेवर शिजू द्यायचे. आणि कशी अशी पाणी टाकून केलात तर ती मेंढून जाता पुरी आणि मग काय सगळी अशी ह्याच्यासारखी होता, गुलगुलीत होता, का अर्थ नाही होत का. हे बघा, माझी भाजी तयार झालेली असा. कशी वाटली ती सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.